नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय संस्कृतीमध्ये तुलसी विवाहाच्या परंपरेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तुलसी आणि शालिग्राम म्हणजेच विष्णू यांच्या विवाहाची एक विशिष्ट प्रथा जी कार्तिक एकादशीनंतर सुरू होते. यात तुळशीला नवीन वस्त्रे, ऊस, आवळे, चिंच घालून सजवले जाते. पाटावर कृष्णाची मूर्ती ठेवून आंतरपाठ धरून मंगलाष्टके म्हटली जातात आणि कन्यादान करून हा विधी पूर्ण केला जातो. ही परंपरा विष्णूला जागृत करून देवाचे स्वागत करते आणि वैवाहिक आयुष्यातील अडथळे दूर करण्यासाठी या प्रथेला शुभ मानले जाते. तुलसी विवाहाच्या निमित्ताने उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा तुलसी विवाह सोहळा दिंडोरी तालुक्यातील चिंचखेड येथे दरवर्षी साजरा करण्यात येतो. आज आपण या चिंचखेड येथील भव्य सोहळ्याचा आढावा घेणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभरातून हजारो लोक हा तुलसी विवाह सोहळा बघण्यासाठी चिंचखेड या गावामध्ये येत असतात. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही प्रथा परंपरा जोपात जोपासत असताना दरवर्षी हजारोंच्या संख्येने लोक या तुलसी विवाह सोहळ्याला बघण्यासाठी येत असतात. या सोहळ्याच्या निमित्ताने गावातील एकोप्याचे दर्शन नक्कीच अभिमान वाटावा असेच असते. तुलसी विवाहाच्या निमित्ताने गावामध्ये तुलसी विवाहाच्या आठवडाभर आधीच पूर्वतयारी केली जाते आणि सर्व गाव या तुलसी विवाह सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तयारीला लागतो. ह्या गावाने जोपासलेली ही परंपरा सर्वत्र चर्चेचा विषय ठरते आहे. मात्र यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात सापडला आहे. म्हणून गावकऱ्यांनी अतिशय साध्या पद्धतीने म्हणजेच गावापुरताच तुलसी विवाह साजरा करण्याचा यावर्षी निर्णय घेतला. येथील परमपूज्य लाल बाबा यांच्या आशीर्वादाने आणि ब्रह्ममूर्ती पुरुषोत्तम महाराज यांच्या प्रेरणेने तुलसी विवाह सोहळ्याला सुरुवात झाली. ह्या तुलसी विवाह सोहळ्याच्या निमित्ताने एकात्मतेसोबतच संस्कृतीचे जतन करणारा हा सोहळा नक्कीच प्रत्येकाला अभिमान वाटावा असाच आहे. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा तुलसी विवाह अशी नोंद असलेल्या ह्या तुलसी विवाहाच्या निमित्ताने अनेक बँड पथकं ह्या तुलसी विवाह सोहळ्यासाठी मोफत हजेरी लावत असतात. या सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण चिंचखेड गावातून मिरवणूक काढली जाते. या सोहळ्याच्या निमित्ताने गावामध्ये बँड पथकांची जुगलबंदी बघायला मिळते. एक अवर्णनीय सोहळा अशीच या चिंचखेड येथील तुलसी विवाहाचा उल्लेख सगळ्यांच्या तोंडून ऐकायला मिळतो. चिंचखेड येथील तुलसी विवाहाच्या निमित्ताने मांडव डहाळे याचाही कार्यक्रम केला जातो आणि याच दिवशी सायंकाळी दिवट्या बुदल्यांचाही कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने आयोजित करण्यात येतो. तुलसीला हळद लावण्याचा कार्यक्रम केला जातो. गावातील बैलगाड्यांचा सहभाग असलेल्या या मिरवणुकीमध्ये अनेकजण मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात. ह्यावेळी संपूर्ण गावातून मिरवणूक काढली जाते. अनेक बँड पथकांचा सहभाग असलेल्या चिंचखेड येथील तुलसी विवाह म्हणजेच डोळ्याचे पारणं फेडणारच असतो. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा तुलसी विवाह म्हणून ओळख असलेल्या चिंचखेड गावात यावर्षी मात्र पावसामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडल्याने गावापुरताच होणाऱ्या ह्या तुलसी विवाहाचे तेवढेच आकर्षण पंचक्रोशीमध्ये आहे. बँड पथकांच्या सहभागातून पुढे जात असताना ह्यावेळी अनेक अश्वांचे नृत्यही आपल्याला बघायला मिळते. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या ह्या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने इथं अश्वनृत्य असो की बँड पथकांचे गो जुगलबंदी असो, याशिवाय वाद्याच्या तालावर फेर धरून नाचणारे चिंचखेडकर नक्कीच ह्या तुलसी विवाह सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी म्हणून झटत असतात.
मंदिरांचं गाव अशी ओळख असलेल्या चिंचखेड गावाने अनेक वर्षे गुण्यागोविंदाने गावगाडा पुढे नेत असतानाच तुलसी विवाहाच्या निमित्ताने आपली एक वेगळी ओळख उत्तर महाराष्ट्रामध्ये उभी केलेली आहे. येथील तुलसी विवाहाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी आपल्याला बघायला मिळते. वेगवेगळ्या प्रकारच्या फटाक्यांची आतषबाजी सुमारे तासभर सुरू असते. हे सुद्धा ह्या तुलसी विवाहाचे वैशिष्ट्य म्हणण्यात येईल. येथील तुलसी विवाह सोहळा यशस्वीपणे आणि मोठ्या प्रमाणावर साजरा व्हावा यासाठी ग्रामस्थांतर्फे चिंचखेड गावातील युवकांवर दरवर्षी ही जबाबदारी सोपवली जाते. चिंचखेड येथील तुलसी विवाहाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने लग्नपत्रिकासुद्धा छापण्यात येतात. याशिवाय ग्रामस्थांतर्फे महाप्रसादाचेही आयोजन करण्यात येते. चिंचखेड येथील तुलसी विवाह हा तुलसी विवाह नसून एक शाही तुलसी विवाह म्हणून उत्तर महाराष्ट्रामध्ये गौरवण्यात आलेला एक अनोखा सोहळा आहे.
साईडला जे पब्लिक बसले, काही पुरुष काही महिला, त्यांना विनंती का त्यांनी समोर येण्यासाठी. कीर्तनाला सुरुवात होत आहे. साईडला ज्या.
चिंचखेड येथील शाही तुलसी विवाह सोहळ्यामध्येच एका जोडप्याचा विवाहसुद्धा आयोजित करण्यात येतो. अतिशय देखणा गावाच्या एकोप्यातून पुढे नेलेला हा शाही तुलसी विवाह सोहळा नक्कीच डोळ्याचे पारणं फेडणारा असतो. गावातील अनेक मंदिरं एका ठिकाणी असलेल्या चौकामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळच गोंधळ हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सायंकाळी तुलसी विवाह सोहळा आयोजित करण्यात येतो. यावेळी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे सुद्धा यावेळेस आयोजन करण्यात येते. मात्र या वर्षीच्या ओल्या दुष्काळामुळे हा तुलसी विवाह सोहळा मोठ्या प्रमाणावर साजरा न करता गावापुरता साजरा करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले, याची जाणीव ठेवत या वर्षीचा सोहळा जरी अगदी साधारण पद्धतीने साजरा होत असला तरी चिंचखेड गावाने शाही तुलसी विवाह सोहळ्याच्या निमित्ताने उत्तर महाराष्ट्रामध्ये एक स्वतःची वेगळी ओळख या सोहळ्याच्या निमित्ताने उभी केलेली आहे. दरवर्षी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारोंच्या संख्येने या तुलसी विवाह सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी लोक हजेरी लावतात. हे जणू प्रत्येका चिंचखेडवासियांना अभिमानाची गोष्ट असल्याचे प्रत्येकजण सांगत असतो. चिंचखेड गाव प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत असताना चिंचखेडमधील अनेक जण मळ्यामध्ये राहूनच शेती करत असतात. मात्र गावामध्ये सामाजिक सलोखा टिकवून ठेवण्यासाठी, गुण्यागोविंदाने राहण्यासाठी पारावरच्या गप्पा असोत की जवळच असलेले बाजाराचे ठिकाणं असो, समूहाने जाणारे चिंचखेडवासियांनी शाही तुलसी विवाह सोहळ्याच्या निमित्ताने जतन करून ठेवलेला संस्कृतीचा वारसा नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटावा असाच आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक मेधने, चिंचखेड. धन्यवाद.
साईडला जे पब्लिक बसले, काही पुरुष काही महिला, त्यांना विनंती का त्यांनी समोर येऊ नका. कीर्तनाला सुरुवात होत आहे. साईडला ज्या.